नमस्कार मंडळी, मी योगेंद्र राणे आणि आपल्या Explore Konkan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कुठच्या मंदिराचो किंवा पर्यटन स्थळाचो नाही. आता आजचा व्हिडिओ ह्या हॉटेलचो आहे. ह्या दादांनी आपल्या गावात बोलवलेल्यानी. वर्षभरापूर्वी आपण याच देवगड नांदगाव रोडला एक अनंत नलिनी निवास या होमस्टेचा व्हिडिओ टाकलेलो. तो वरती आय बटनवर लिंक आहे. त्याच मालकांनी इकडे या हॉटेल टाकल्याने या. तर दादा बोललेले माका, पण बरेच दिवस माका येऊक ना भेटला. तर आज मी या हॉटेलात इलो आहे. बघूया म्हटलं काय चाय नाश्ता पाणी गावता, कारण बरीचशी या देवगड नांदगाव हायवेक ना तळेबाजार असत, शिरगाव बाजारपेठ, पण एवढी काय चांगली नाश्त्याची सोय नाही आहे येणारे पर्यटक, कारण यावर्षी पर्यटकांचो देवगडला ओघ खूप चांगलो होतो. तर म्हटला बघूया म्हटलं ह्या तिने एक चांगला रेस्टॉरंट टाकले नाही, येणाऱ्या पर्यटकांची सोय पण चांगली होत. कदाचित माझा व्हिडिओ बघून कदाचित त्यांना अंदाजही येत, म्हणून याच हॉटेलला दिलं आहे. हॉटेल चाकरमानी असं या हॉटेलचं नाव आहे. व्हेज नॉनव्हेज आणि चायनीज देखील आहे. हॉटेल चायना टाऊन असं नाव आहे त्याचा. तर आतमध्ये जाऊन मी दाखवीन कशा प्रकारे पदार्थ, कशा प्रकारे यांचे काही विशिष्ट वेगळेपणा आज तुमका व्हिडिओतनं मी कवर करताय. चला तर आतमध्ये जा. म्हणजे असा इकडे हॉटेल हा, इकडे त्यांचा जम्बो वडापाव म्हणून एक ब्रँडिंग केलं नाही. आता आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे जम्बो वडापाव असतात तो. आणि इकडे हॉटेल चाकरमानी, चव घरातली अस्सल मालवणी, अस्सल मालवणी सर तुमका भेटात. कारण ह्यो आपलो हायवे हा देवगड नांदगाव, ह्यो इकडनं नांदगावच्या दिशेने नेलेलो रोड आहे. मधी तळेबाजार, शिरगाव असे काही बाजारपेठ पडतात, पण मोठा असा चांगला खाण्यालायक मालवणी पद्धतीचा किंवा प्रॉपर जेवणाची थाळी भेटत असा कुठलाच रेस्टॉरंट तळेबाजारला नाही आहे किंवा शिरगावला नाही आहे. तर आपल्या ते इकडे भेटतात. इकडे सर्व देवगडकडे गेलेलो रोड हा. आता आपण आतमध्ये जाऊन बघू. तर मंडळी आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. अशा प्रकारे यांची सिटिंग पोझिशन आहे. आणि इकडे काही पोस्टर्स यांनी लावले आहेत, खूप छान वाटतं. मागे पण आपल्या ज्या देवगडची काही पर्यटक स्थळ आहेत ना त्यांचा त्यांनी हायलाईट केले. देवगड किल्ला असून दे, पोकरबाव, देवगड पवनचक्की, नावनकुंड धबधबा, हे काही पर्यटन स्पॉट त्यांनी हायलाईट केले आहेत. त्यांचं उद्दिष्ट ह्योच आहे, येणाऱ्या पर्यटकांना चांगली सोय भेटण्यासाठी त्यांनी केलेली त्यांचं होमस्टे असू दे किंवा हे हॉटेल असू दे. तर इकडे आपल्याकडे दादा आहेत, ते प्रशांत दादा असता. गेल्या वेळीच्या होमस्टेच्या व्हिडिओ तुम्ही बघितला अशा, प्रशांत दादा आपल्या त्याच्यात पण होतो. तर प्रशांत दादा, आपण विचारूया कशा प्रकारे इकडे काय नाही काय काय आयटम भेटतात ते आपण विचार. आता कशा प्रकारचे इकडे डिश आपल्या ह्या साईडला, म्हणजे तुमची थाळी वगैरे आहे ती कशा टाईपची आहे? व्हेजमध्ये काय काय तुम्ही आता ठेवता?
आता व्हेजमध्ये आपली व्हेज थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये आता कसं एक उसळ येते, एक सुकी भाजी येईल आपल्याकडे आणि आपली पिवळी डाळ नॉर्मली जी आपल्या घराघरात बनली जाते ती पिवळी डाळ एक येईल, लोणचं पापड येईल, 2 चपात्या येतात, राईस येईल.
व्हेज थाळी आहे. हं, हं. हं, हं. हां, डाळ. हां, म्हणजे प्रॉपर थाळी येतं आपली व्हेज थाळी येतं.
हे आपली व्हेज थाळी आहे. प्रॉपर व्हेज थाळी एक आहे आपल्याकडे, व्हेज थाळी आहे.
आणि नॉनव्हेजमध्ये जर थाळीमध्ये काय घेता आलं तर काय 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 तुमचे आयटम ठेवलास?
नॉनव्हेजमध्ये मच्छीमध्ये जर असेल तर सुरमई थाळी असते आपल्याकडे, बांगड्याची थाळी मिळेल, सौंदळ्याची थाळी मिळते, पापलेट वगैरे मिळतं आपल्याकडे, तसऱ्यांची थाळी मिळते.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हे आपल्याकडे मच्छीमध्ये मिळते.
हां, म्हणजे सी फूडमध्ये पण आपल्याकडे आयटम
सी फूडमध्ये आहे. सी फूडमध्ये ह्या सगळ्या हे थाळ्या मिळतील आपल्या सगळ्या.
आणि चिकन थाळी पण येतं.
चिकन थाळी असते आपल्याकडे, चिकन थाळी पण आपल्याकडे असते आणि व्हेज बिर्याणी असते आपल्याकडे. म्हणजे बुधवार, शुक्रवार आणि रविवार हे जे मच्छी खायचे जे 3 वार आहेत त्या 3 वारला आपण चिकन दम बिर्याणी बनवतो.
हां हां. चिकन दम बिर्याणी प्रॉपर तुम्ही इकडे या 3 वारांका बनवली जाते.
चिकन दम बिर्याणी, हो हो बनवतो. 3 वारांना चिकन दम बिर्याणी बनवतो.
बाकी असे बिर्याणी आपल्या ह्या देवगड नांदगाव हायवेच्या पट्ट्यात बघितलं तर माके तळेबाजारपासून अशा प्रकारच्या हॉटेलात नाहीच आहेत माझ्या मते.
नाही, बिर्याणी वगैरे बनवणारे असं हो हो तेवढीच व्यवस्था आहे.
बेसिक वडापाव किंवा चाय नाश्त्याची आहेत, पण प्रॉपर रेस्टॉरंट आपल्या इकडे नाही जा.
नाही नाही, तशी नाही. म्हणून तीच एक आम्ही बघितलं की बाबा एक काहीतरी सोय व्हावी ग्राहकांची, काहीतरी मिळावं म्हणून त्या उद्देशाने आम्ही ती आपली बनवली आहे.
नाही नाही, खूप चांगली संकल्पना.
आपल्याकडे जम्बो वडापाव पण आहे.
जम्बो वडापाव, अच्छा अच्छा.
जम्बो वडापाव आहे.
हां, जम्बो वडापाव इकडची खासियत आहे, कारण जम्बो वडापाव मुंबईच्या ठिकाणी खूप ऐकला आपण, पण गावच्या ठिकाणी सहसा ऐकण्यात येत नाही की जम्बो वडापाव इकडे असतात.
हो, गावच्या ठिकाणी नाही नाही होत आपण. नाही नाही, म्हणून ते एक कन्सेप्ट आमची होती की बाबा लोकांना काहीतरी वेगळं द्यावं, त्यासाठी आम्ही जम्बो वडापाव ठेवला.
हं, हं.
त्याच्यासाठी लागणारे स्पेशल पाव जे मोठे लागतात ते आम्ही बेकरीमधून बनवून घेतो.
हं, हं. हं, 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 हं.
नॉर्मली इकडच्या जर पावांची साईज बघितली तर ते छोटे पाव मिळतात, वडे पण छोटे असतात आणि पाव हा रेग्युलर साईजमध्ये असतात.
छोटी असतात हो, ते रेग्युलर इकडे हो.
म्हणजे आम्ही ते मोठे पाव आणि त्याप्रमाणे वड्याची साईज बनवून घेतो. दुसरं आपली कांदा भजी स्पेशल आहे आपल्याकडे.
कांदा भजी.
हां, स्पेशल कांदा भजी आपल्याकडे मिळते. राईस ठेवलेला आणि ह्याच्यात बिर्याणी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आज बिर्याणी, आज वार बुधवार हा.
आज बिर्याणी, आज बुधवार ना, आज बिर्याणी आहे.
आता आपण किचनमध्ये आलो आहोत मंडळी आणि बघू शकता अशा प्रकारे यांची स्वच्छता. आणि आज बुधवार असल्यामुळे आज त्यांची बिर्याणी पण आहे.
बिर्याणी ही बिर्याणी दम द्यायला ठेवलेली आहे आपण.
अच्छा अच्छा अच्छा.
दम बिर्याणी दम द्यायला ठेवलेली आहे आपण.
हं, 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 हं. आपल्या ताईच बिर्याणी बनवतात, तर ताई काय सांगाल बिर्याणीबद्दल किंवा कशा प्रकारे तुम्ही बिर्याणी बनवता? असं दम बिर्याणी तुम्ही, कारण आजूबाजू कुठे दम बिर्याणी भेटत नाही, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्यावा.
हां, आम्ही बिर्याणीसाठी स्पेशल आधी चिकन आणतो. चिकन व्यवस्थित साफ करून घेतो.
चिकन. हं, हं.
मीडियम त्याच्या पीस ठेवतो.
मीडियम साईज भेटते. हां.
हा, मीडियम साईजमध्ये पीस ठेवतो.
हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही पेस्ट तयार करतो.
अच्छा अच्छा.
हां, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, परत ते मिरची याची पेस्ट तयार करून त्याने आम्ही ग्रेव्ही तयार करून ती चिकनला व्यवस्थित.
हं, हं. म्हणजे हां, सर्व तुम्ही इकडेच बनवतास म्हणजे बरं, स्वतः तुम्ही इकडे बनवता.
हा, इकडे स्वतः बनवतो आम्ही. हां, स्वतः बनवतो. ग्रेव्ही तयार करून त्याला लावतो चिकनला वगैरे आणि आम्ही ठेवून देतो थोडा अर्ध्या तासासाठी.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही ते कांदा, टोमॅटो तेलामध्ये फ्राय करून मग ते चिकन आम्ही अर्धा तास शिजवून घेतो.
हं, हं. अच्छा अच्छा
हां, आणि त्याच्यानंतर राईस बनवतो. राईस बनवल्यानंतर त्याच्यावरती टाकतो, कलर वगैरे घालतो आणि दम द्यायला ठेवतो अर्धा तास.
अच्छा अच्छा. ठीक आहे. कशी जम्बो वडापावविषयी बोललेलं आहे. जम्बो वडापावांची खासियत आहे तर अशा प्रकारे हे जम्बो वडापाव साईज आपलो जो नॉर्मली बाजारात वडापाव भेटतात त्यापेक्षा याची साईज खूप मोठी आहे. दादा बोललेले त्याप्रमाणे त्यांनी काही स्पेशल पाव आणले नाही आहेत, कारण ही पावाची साईज पण बघू शकशाल तुम्ही, मोठी आहे पावाची साईज. जम्बो वडापाव इकडची खासियत आहे मंडळी. आणि बऱ्याच प्रकारचा नाश्ता म्हणजे मिसळपाव, वडापाव, कटवडा, भजी या बऱ्याच प्रकारचे नाश्ता इकडे भेटता. तर जर रेग्युलर आता इकडे मंडळी चायनीज बनता. हे आता हे व्हेज मंचुरियन सोडतात, कारण आज श्रावण असल्यामुळे मी काय नॉनव्हेज खात नाही जास्त, त्यामुळे दादा बोलले आज आपण व्हेज मंचुरियन बनवूया. ऑर्डरप्रमाणे इकडे मंडळी प्रत्येक जे आयटम आहेत ना ते ऑर्डरप्रमाणे बनवून भेटतात. हॉटेलची location बघू शकता मंडळी, हायवे टच हा, खाली मस्त निसर्ग नजारो इकडे, खाली तळवडे गाव हा. न्हावणकुंड धबधबा ना तो इकडनंच काही मिनिटाच्या अंतरावर हा, कारण येणारे पर्यटक पण इकडे जात, त्यामुळे ह्याच हायवेकच ही बरीचशी ठिकाणं आहेत. आणि मंडळी निसर्ग बघू शकशाल, थोडं थोडं पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे. थोडी दादा आपल्याला आता माहिती देतील कशा प्रकारचे हे सॉसेस हे वापरतात, तर आता आपण ते दादांनाच विचारतो. तर सॉसेसबद्दल तुमका मी विचारताय.
लागतात ते सगळे सॉसेस आपण मुंबईवरून मागवतो.
हां हां.
इकडचं लोकल आम्ही वापरत नाही कुठलं. जे काही स्पेशल ज्या क्वालिटीचे सगळे लागणारे सॉसेस असतात, ते प्रत्येक प्रकारचे सगळे सॉसेस आम्ही सगळे मुंबईवरून मागवतो.
आता तुम्ही चायनीजसाठी तेल कुठचं वापरता?
तेल आम्ही जेमिनीचं सनफ्लॉवर ऑइल वापरतो.
आणि बरेचसे हे पाम तेलात चायनीज तर जे लोकल चायनीज आहेत आपल्याला माहिती आहे त्या खूप हार्मफुल आहे.
नाही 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 नाही, पाम तेल आपण वापरत नाही. आपण जेमिनीचं सनफ्लॉवर ऑइल वापरतो.
सनफ्लॉवर ऑइल खूप चांगल्या क्वालिटीचा हे तेल वापरतात.
सनफ्लॉवर ऑइल वापरतो.
आणि जे सॉसेस आहेत ते मुंबईवरनं आणलेलं, मुंबईवरनं सॉसेस तुम्ही बघू शकता.
सगळे सॉसेस जे आहेत ते सगळे मुंबईवरून मागवतो आम्ही. त्याचा स्टॉक एकाच वेळी सगळं मागून घेतो, स्टॉक करून ठेवलेला आपला आपल्या गोडाऊनमध्ये सगळा स्टॉक आहे.
म्हणजे चायनीजमध्ये पण जे लोकल चायनीज आणि ह्या चायनीजमध्ये खूप फरक पडतो, कारण लोकल चायनीज हे पाम तेलात तळलेलं असतं, ते बघूक तर चांगलं असतं पण ते शरीरासाठी खूप हानिकारक आहे.
हो, पाम तेल वापरतात सर्वसाधारण नॉर्मली सगळीकडे पाम तेल वापरतात. हो हो, शरीरासाठी चांगलं नाही ते. ते पैसे वाचवण्यासाठी लोक पामतेल वगैरे वापरतात, पण ते त्याचा काय उपयोग नाही.
नाही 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 नाही.
ते क्वालिटी दिली पाहिजे.
अच्छा अच्छा. त्यामुळे यांनी चायनीजमध्ये पण क्वालिटी ठेवलं. आणि इकडे पण काही सिटिंग पोझिशन आहे चायनीजसाठी. चायनीजचा सेक्शन त्यांनी वेगळा ठेवलं नाही, प्रॉपर चायनीज ॲम्बियन्स आणि साठी चायनीजचे पोस्टर्स आणि त्या प्रकारची ब्रँडिंग इकडे याने केलेली आहे.
मंडळी, व्हेज मंचुरियन राईस मी ऑर्डर केलेला आहे, कारण श्रावण असल्यामुळे काय मी नॉनव्हेज खात नाही. तर श्रावण बघूया नॉनव्हेज खाणार कोण हा तर त्याचा आपण रिव्ह्यू घेऊया नंतर कशा प्रकारे. मग मी याआधी पण मी ऑर्डर केलं आहे कोळीवाडा, खूप छान असता कोळीवाडा इकडे चायनीजमध्ये खूप चांगला बनवतात ते. आता मी व्हेजमध्ये मागवलं आहे, तर बघूया मी आता व्हेजमध्ये कसा वाटतं आणि कसा, तर मी सांगेन तुमका खाल्यानंतर. मंडळी, जर श्रावण पाहिला असेल ना तर व्हेज मंचुरियन व्हेज चायनीजमध्ये पण खूप चांगली आहे. म्हणजे व्हेज मंचुरियन तर मी आता खाऊन बघितलं आहे. तर श्रावण पाहिला असेल तर व्हेज मंचुरियन खाऊन नक्की या चाकरमानी हॉटेलला या, कारण व्हेजमध्ये ते खूप चांगला चायनीज इकडे बनवतात. मी आता स्वतः ट्राय केले आणि तुमका मी सांगितलं आहे. मंडळी, व्हेजमध्ये पण चायनीज आपल्या इकडे खूप छान भेटतात. मला वाटलं नाही की व्हेजमध्ये इतक्या चांगल्या चायनीज भेटतात, कारण मी श्रावण असल्यामुळे चायनीजला कसं का इलेलं नाही नॉनव्हेज खाऊसाठी. तर दादानी बोलवलं आणि त्या निमित्ताने इकडे व्हेज चायनीज खाल्लं आहे. पण व्हेज चायनीजची जी टेस्ट होती ना अप्रतिम होती. तर नॉनव्हेजचा पण आपण रिव्ह्यू बघूया कोण इकडे भेटता का. एक दादा इकडे खाता, त्याकाच मी नंतर विचारीन. याआधी पण मी इलय बऱ्याच वेळा, कारण मग हॉटेल उघडून झाले 2-3 महिने अधिक झाले. तर व्हेज मंचुरियन किंवा कोळीवाडात ना ते खूप छान होतं तिकडे. तर बघूया आपण दादा विचारून कशा प्रकारे ती आता ती टेस्ट होती आणि कशा प्रकारे का बनवल्याने होता. आता काय म्हणशील चिकन कोळीवाडाबद्दल? तू आताच खाल्लंस त्याबद्दल काय थोडं अभिप्राय दे. म्हणजे टेस्टबद्दल बाकी चायनीजपेक्षा इकडचा काय नुका वेगळा वाटला?
इकडची मस्त टेस्ट आहे, एकदम भारी आहे, मस्त आहे.
छान होता ना?
चिकट. मी आता इथं भरपूर 2-3 वेळा आलेलो, पण ही डिश ट्राय नाही केली होती.
याआधी किती वेळा इलेला तू इकडे? हां, कोळीवाडा कोळीवाडाच पहिल्यांदा गेले काय?
पण चिकन कोळीवाडा मस्त प्लेट आहे, एकदम भारी आहे.
छान आहे ना?
मी इथं देवगडमध्ये भरपूर ठिकाणी खाल्लो, पण इथं येऊन मस्त वाटलं, एकदम भारी. तुम्ही पण या आणि इथे ट्राय करा.
हां, आता ही एक नॉनव्हेज थाळी इकडे दादा लावतात. ही काय आहे म्हणजे?
ही बांगडा थाळी आपली आहे.
ही बांगडा थाळी आहे.
एक बांगडा आहे, बांगड्याचं कालवण आहे, एक बांगड्याचं कालवणातला पीस एक आहे, सोलकढी आहे. हे आपण कांदा देतो त्यांच्याबरोबर, त्यांना कांदा लिंबू वगैरे देणार त्यांना.
प्रॉपर मालवणी पद्धतीत.
हो, मालवणी पद्धतीची आपली बांगडा थाळी आपण देणार चटणीबरोबर.
खूप छान. साठी काय काय असतं इकडे आणि वेगळा स्पेशल म्हणजे?
हां, आता नॉर्मली आपल्याकडे सगळं नाश्ता म्हणजे उसळपाव असतो, मिसळपाव असतो, कटवडा असतो, कांदा भजी मिळेल किंवा वडापाव वगैरे हे आपल्याकडे नॉर्मल असतात दर दिवशी. आणि एक एक दिवस आपण एक दिवस मग आपल्याकडे घावन चटणी असते, एक दिवस आंबोळी चटणी असते.
का वार असता किंवा असे एक दिवस आड?
अल्टरनेट कसं म्हणजे समजा सोमवार, आता सोमवारी मंगळवारी समजा आपण घावन चटणी ठेवली तर मंगळवारी घावन चटणी असणार, बुधवारी आंबोळी चटणी वगैरे असणार, गुरुवारी आपल्याकडे परत मग हे आपलं काय ते डोसा असतो, मसाला डोसा असणार.
अच्छा अच्छा अच्छा.
मग परत दुसऱ्या दिवशी मग परत आपल्याकडे घावन चटणी, असं आपण ते अल्टरनेट करत असतो.
अच्छा अच्छा.
बाकी नॉर्मल जे असतं ते सगळे आपल्याकडे त्या डिश आहे ते आहेतच सगळ्या.
Okay okay. Finally मंडळी माझा झाला नाश्ता नाही तर जेवण झाला. माका वाटलेलं नाही की व्हेजमध्ये इतक्या चांगला चायनीज इकडे भेटतात, पण खरोखर खूप चांगला व्हेज चायनीज भेटा. खास श्रावण असणाऱ्यांसाठी या हॉटेल आता म्हणजे पर्वणीचा, कारण बरेच जणांचा आता वांदे झाल्यात. श्रावण तर पाहिल्याने आपण काहीतरी चव बदलूसाठी येऊचं लागत, तर होटेल चाकरमानी आणि चायनीज त्यांच्यासाठी खूप चांगली सोय असतात. तर कधी देवगड निपाणी किंवा देवगड नांदगाव हायवेन जर तळेबाजार देवगड असं जर ट्रॅव्हल करत असाल तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या मंडळी. यांचे काही कॉन्टॅक्ट नंबर पण मी खालती देते मित्रांनो, खाली कॉन्टॅक्ट्स करा तुम्ही. काही बिर्याणी वगैरे किंवा ते बोलले आंबोळे अशा प्रकारचे जे पदार्थ काही ठराविक दिवसातच असतात तर ते तुमका कळतील कॉन्टॅक्ट केल्यावर कुठच्या दिवशी आहेत, त्याचीसुद्धा चव घ्यावा. आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. तोपर्यंत धन्यवाद.